आला रे आला.
सॉरी, बड्डे माझा जवळ येत आहे आणि ते डिप्स कॉम्पिटिशन भरवली आहे आणि जो पहिला असेल ना त्याला पारितोषिक म्हणजे एक मोठी पार्टी मिळणार आहे.
त्यासाठी इथे आम्ही डिश स्पर्धा ठेवली. किती झाल्या?
काय माहिती, 15 तरी झाले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. 1 2 3 4.
गणपतीचा जय जय.
येळकोट येळकोट. आता तू बोलायचा, मी तुझ्या मागून बोलणार. जय मल्हार. आणि गणपती बाप्पा मोरया. गणपती आला, आला रे आला, आला रे आला. मम्मी गणपती आणला मम्मी.
कोण आणला? वाव,
हा
बांध तर कापून टाका नाही बांध दिली ती.
बघा नवीन घर, नवीन घरात पहिला गणपती.
कापून टाकले रे.
म्हणजे ह्या आधीही गणपती झालेत, पण आता या नवीन घरातला ह्या पहिला गणपती आहे.
हा हात बीत लावायचा. थांब थांब, सुरी असेल. ए कुठे या आहे की कात्री बित्री काय तिथे?
होईल ना? काय?
हे रात्री.
हा ये.
या हा.
हा परी त्याला ये आतमध्ये घे. चला रे, ते कुठे आहेत?
कविता कुठे गेली?
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आला रे आला, आला रे आला,
गणपती आला, गणपती आला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया. जय
जय जय मल्हार.
गणपतीचा जय जयकार. डान्स करा. ए आमचे गणपती आले. ये दादा नाच. गणपती आला ए मोरया.
गणपती बाप्पा
गणपती तिकडे राहिला, इकडे काढते.
होते तिकडे.
बघ इकडे एकदा.
हे बघा, आता मोदक करायला चालू झालंय.
वाटी आधी होते का बघ. आता पीठ घेऊन बसले.
पीठ खूप चिकट झाले जरा. मी बघते त्या इथे बसले आणि
ए बरोबर आहे, मऊ लुसलुशीत आहे मस्त पीठ.
मऊ आहे. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आमचे
जरा मोठ्याने बोल.
मोदक तुम्हाला खायचे असतील तर.
खायचे असले मग परी माझा.
हे बघा, इथे आता बनवते, तिथे मोदकाचं काम चालू आहे इथे.
ह्याच्यात सारण ठेवलं.
इथे हे खोबऱ्याचं हे ठेवलंय.
दीदी ना तुझ्या आत्या, आत्ते मी तुझ्या आत्ते.
करून त्याला घे तो बघ.
तो तो तिकडे जा, घेऊन ये जा.
आण त्याला इकडे.
जा इकडे येतो, उभे येतो इकडे.
जा.
किती पेले ओतले त्यावर डिपेंड करते की कोणाकोणाला मिळणार आहे.
अरे गा हे बोलती आठवण.
दूध आणतोय ना तो.
जा, कोण आणतोय?
बस करा किती.
दूध टाकायचे.
कोण आणते?
ते
कोणते?
तो आता होता ना
शेष तळपदे.
श्रेयस तळपदे.
श्रेष्ठ तळपदे.
हे बघा, हे पाठचं अंगण मस्त हिरवंगार असतं बघा. हिलो का पाठी झाडं कोणती कोणती लावली तो?
झाडं भरपूर आहे, घेऊन जा.
सुपारीची झाडं पण घेऊन जा.
झाडं मुंबईत आलं की भाजी पण घेऊन घेऊन जायची, गावी आलं की.
त्याला.
तर मंडळी थोडा पाऊस पडतोय आणि सकाळपासूनच जरा जरा पाऊस चालू आहे. आता इथे आम्ही बाजूच्या घरात आलेलो आहे. इलू काकांचं घर आहे हे, सेपरेट बांधलेलं. आपण एकदा मागे आलो होतो तेव्हा घराचं काम चालू होतं आणि आता ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. आणि त्यांच्या घराचं काम चालू होतं तेव्हा गणपतीतूनच आपण आलो होतो लास्ट टाइम. तर इथे मागे गॅसवर चहा होतोय आणि तो आता चहा वगैरे घेऊन आम्ही परत एकदा कामाला लागणार आहे. म्हणजे आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि आज आम्ही मस्तपैकी बेत आहे चवळीच्या भाजीचा आणि आमटीचा. परत पाऊस पडायला लागला. चहा.
माझा हात
इथे लहान बाळ आलेला आहे. अगं कोण म्हणलं आवाज कसा आवाज येतोय, तोंड पण उघडत नाही.
आज से आपके महाराज है महेंद्र बाहुबली.
<laughs>
ऐका ती माझ्या बकरीचा आवाज.
हा, हे सगळं कोंबडीचा येतो, कोंबडीचा.
आवाज मस्त.
सैयो
हा.
सैयो.
पोपटचा का?
पोपटाचा काढ, पोपटाचा, पोपटाचा.
पोपटाचा. छे, हे मायचं वाटतं.
बदकाचा काढ, बदकाचा.
हे घोबडार का काढतं?
माझा काढ, माझा, माझा काढ.
अगं तुला काय नाही किती.
नाही हा ऐकते ना,
मी इथे हे जेवण करू का? हा थांबा करते.
असं बोलते मी.
एवढी वगैरे भारी आहे.
आता डुकराचा आवाज, डुकराचा आवाज.
पर्सनॅलिटी.
वहिनी वहिनी, डुकराचा आवाज.
ए
आता थोड्या वेळात चहा येते.
ए
अवी, तू चहा पिणार आहेस? तू चहा पिणार आहेस?
Gaurav dips competition.
Dips competition. Dips म्हणजे काय असे हे
एक गौरव
पुशअप्स. गौरव भाऊजींचा पहिला नंबर येणार आहे.
तो हे घे, तो तो तिकडे table.
गौरव भाऊजींचा स्पेशल चहा. Thank you, thank you.
तो टेबल तिकडे आहे, तो खुर्चीत बस. ए खुर्ची.
गावचा चहा. इथे चुलीवर कसली भाजी शिजते काका? ही कसली भाजी आहे काकी? काय जेवण बिवण बनवलं की काय सकाळी?
खाली बसा मांडी घालून.
जेवण झालं ते जमत नाही ना तिकडे दोन नदीला.
ए बाबा, मांडी घालून बस.
अवी, मांडी घाल. बघ माझं पोरगं शाणं आहे.
पुढची पिढी तयार होत आहे ना.
पुढची पिढी.
इलूची खुर्ची, अर्चूची खुर्ची.
ही दुसरी पिढी, ही तिसरी.
आमची दुसरी.
ही पहिली, ती पहिली, ही दुसरी आणि ती तिसरी.
नाही, मी एक नंबर, हा दोन नंबर, हा तीन नंबर.
तू पहिलीला, हा दुसरीला, हा तिसरी.
चौथीला आहे.
तू पहिली आहेस ना?
नाही, हा पहिलीला, हा
परी चौथीला वाटतच नाही.
पहिलीला वाटते.
दुसरीला, हा तिसरीला, मी चौथीला.
परी तू दुसरी तिसरीला वाटतेस फक्त. चौथीला तर वाट. अगं बाय, सांडवला चाय.
वाटोळा केला माझ्या पायाचा.
घे बाई.
तिसरा निर्णय.
तर म्हणजे जवळ आता माझा बर्थडे येत आहे, सॉरी, बर्थडे माझा जवळ येत आहे आणि ते डिप्स कॉम्पिटिशन भरवली आहे आणि जो पहिला असेल ना त्याला पारितोषिक म्हणजे एक मोठी पार्टी मिळणार आहे.
एक मोठीच पार्टी.
डायरेक्ट मोठी पार्टी. त्यामुळे लक्षात ठेवा, डिप्स कॉम्पिटिशन मध्ये कोण जिते, कोण जास्त डिप्स मारते ते बघा.
चिकन क्रिस्पाची
हा.
आणि
एक बॉक्स.
एक बॉक्स.
चला.
कसला बॉक्स?
एक काढा.
लगेच.
<laughs>
लगेच.
लगेच.
एक बॉक्स.
वॉर्मअप करा, वॉर्मअप सगळ्यांनी. चला.
चला, टिकली लावली.
व एक काळी पेटी.
बाबूला टिकली लावली. दोन बाबू आहेत जुळवे.
कितीची 15 मारले?
चला चला, एकेकाने बघूया, एक एक एकेकाने बघूया. सुरुवात करा एकेकाने. तू तोपर्यंत गोटू फौजींना बोलून आणतो जा.
पहिलं श्रेयस.
इथनं हाक द्या खिडकीतनं.
श्रेयस आणि निनाद.
जागा नाही ना.
ए गोटू.
फोटो.
गोटू.
फोटो.
नेटवर्क मध्ये गेलो.
आहे वाटतं, आहे दिली वाटतं.
इथे जे दिसत नाही ते नेटवर्क मध्ये असतात, जे दिसतात ते नेटवर्क मध्ये नसतात.
चला, पहिला एकानंतर सुरुवात करा, सुरुवात करा.
ये.
गोड भाऊजी.
ठीक आहे, चला दोघं दोघं
पटकन पटकन या, पटकन या.
नींद में श्रेयस पहिला.
कोण नाही आहे?
इथे एक एक करू दे ना.
हा.
एक एक टर्न करू दे.
या मग या.
हा, एक एक करा चला.
सुरुवात.
चला, वन डिप्स मारायचे आहेत.
काय करायचं आहे? असे खाली वर बसायचं का?
तुम्ही मागे ना आजी.
आजी आजी खुर्ची मागेच घेऊया.
आजी तुम्ही मागे या. इथे इथे सारखं नाही बस.
मी जातोय.
गौरव, दाखव कशी ते, मला माहिती नाही.
<laughs> मग ह्याला हे इथून सुरुवात आहे, ह्याला माहिती नाही म्हणजे हा आधीच गेला बा.
पण इथे उभा राहा. डिप्स मारायचे कसं मारायचं दाखवतो.
वन.
अच्छा, ये निना तू पण.
व्यायाम केलेली माणसं आहे ती बाई.
अरे उलटा कशाला तू?
<laughs>
असं मारायचं, साईडला जा.
चला ओ, मोजा तुम्ही.
मोजूचे.
हा.
एक, दोन, तीन.
अरे थांब. 1, 2,
2, 3,
दोन,
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
4, Shreyas. 9, 10, 11, 12.
Come on. 11, 12,
Ninad लाल झाला.
come on, 14,
नको, बस झाला.
15,
Ninad लाल झाला.
come on, 15, 16, last four more, four more, last four,
कॅमेराकडे करतोय ना.
बस झाला.
17,
17, 18, 19, थांब थांब,
19, 19, 20, 21, 22, 23, 24, 25.
20, 21, 22, 23, 24, 25.
Come on, 50 पर्यंत गेलं पाहिजे.
ए बाबा, तुझा टार्गेट कोण नाही मोडणार. 25 बस झालं.
25 मारले.
बस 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 झाले का?
आता चला,
मला वाटतं श्रेयस 26च्या पुढे जायला वाटतं.
Come on.
26च्या पुढे गेलं तर मग काय होतं?
पुढे जाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 12, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Last six more. 6,
1.
22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 30.
2, 3, 32.
झाला होय.
आता तुझी बारी आहे.
32.
चला या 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 या.
आता डिले झाला.
ज्या क्षणाची जास्त अपेक्षा होती तो क्षण आलेला आहे. बघू दे हा, प्रॉपर, हा proper gym trainer. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13,
वहिनी, हिंद केसरी आले.
अरे आपण मारतोय.
14, 15, 16, 17,
हे
आपण मारतोय
18.
हे शॉर्टकट आहे.
आपण. शॉर्टकट आहे.
हे वरच्या वर शॉर्टकट.
किती झाल्या?
काय माहिती, 15 तरी झाले असतील, 15 झाले असतील.
20च्या पुढे गेले.
गप्प बसा.
नाही, हे वरच्या वर एकदम आहे.
हो, प्रॉपर मारा ना हो.
हे आता झालं हो.
लावतात.
तुम्ही 20 मारून झालं, तुम्ही असं सांगताय.
प्रॉपर नाही मारले तुम्ही.
तऱ्हेने आपले विनर आहेत.
जवळ.
विनर आहे श्रेयस तळपदे.
एकदम मध्ये यायचे.
चला, काय पार्टी काय?
पार्टी.